चला, सर्वांना खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही omkar ध्यानाचा आपला जो क्लास आहे त्याला आलेला आहेत माझ्या सेशनला. नीता मॅडम गेल्यात शेगावला, त्यामुळे दोन दिवस त्या म्हटल्या तुम्ही घ्या, तर ठीक आहे मी म्हटलं. तर आजचा सेशन मी घेतीये कारण काही नवीन साधक येतात, तर नवीन साधकांसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी रिपीट करणं गरजेचं आहे मला सुद्धा. नीता मॅडम सांगतच असतात. आणि दुसरं म्हणजे उद्याचं जे मग सेशन आहे ते पंचतत्वावर आहे, आचार्यजी येणार आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी नऊ वाजल्यापासून हजर राहा. लिंक आपली हीच असणार, लिंक त्यांची आहे आणि कम्युनिटी ग्रुपवर मी पोस्ट केलेली आहे. तर आज आपण बघूयात थोडंसं काही महत्त्वाचे ओंकाराचे फायदे, जे आता डिटेलमध्ये सांगेल, थोडंफार सांगितलंच आहे पण आज डिटेल थोडंसं सांगेल, त्यातलाच एक एक पॉईंट घेऊन. तर याच्यामध्ये आपण आता आधी आपली वॉटर थेरपी आहेच माहिती सगळ्यांना, ती प्रत्येक क्लासला आपण करतो, प्रत्येक आपल्या मीटिंगला करतो. तर वॉटर घ्यायचंय, आपण व्हर्टेक्स वॉटर करतो, म्हणजे हे गोल गोल फिरवायचंय घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आणि नंतर उलट फिरवायचं. एक सात आठ राऊंड लगेच घ्यायचे क्लॉकवाईज, सात आठ उलट्या दिशेने लगेच फिरवायचे. आणि जो भोवरा पाण्याचा झालेला असतो तो प्यायचा आहे. ह्याला म्हणतात व्हर्टेक्स वॉटर थेरपी. व्हर्टेक्स म्हणजे भोवरा, पाण्यात भोवरा करतो म्हणजे एनर्जी क्रिएट करतो आणि ह्या स्पायरल होतो, शेप बघा तो, आणि त्या शेपचं आध्यात्मिक खूप महत्व आहे. आता पृथ्वीवर ऊर्जा या स्पायरलमध्ये येत आहे, सोलर फ्लेअरमधनं, गॅलेक्टिक सनपासून, आणि हे स्पायरल पृथ्वीवर सोडले जातात, ते आपल्याला ग्रहण करता आले पाहिजेत. म्हणून आपण ध्यानामध्ये व्हिज्युअलाइजही करतोय हा स्पायरल शेप आपल्या हायर सेल्फला कनेक्ट करताना, गॅलेक्टिक सूर्याला कनेक्ट करताना, आणि या स्पायरलमधनं आपण ऊर्जा घेतोय. तर तेच हे आपण पाण्यात नाही घेत आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही ते फील करायचंय व्हर्टेक्स करताना. पण याच्यात आपण दुसरी थेरपी ऍड करतो पाण्यामध्ये, ती म्हणजे वॉटर अफर्मेशन्स, म्हणजे पाण्याला सूचना. आपल्याला काय काय हवंय ते पाण्याला जर आपण सूचना दिल्या तर पाण्याला मेमरी असते, आठवण असते, पाण्यात ते स्टोअर होतं. आणि हे पाणी आपण ज्यावेळेला शरीरात पितो त्यावेळेला शरीरातल्या सगळ्या स्थानात ते जाऊन पोचतं, शरीरातल्या पाण्यामध्ये जाऊन पोचतं आणि ते आठवणीत ठेवतं शरीराला काय हवंय आणि ते ब्रह्मांडातनं आणून देतो. एवढी ही ताकद आहे. पण नुसतं आपलं म्हणायचं म्हणून म्हटलं आणि पिलं तर काही फायदा होणार आहे? आपल्याला फील केलं पाहिजे, आपण काय म्हणतोय ते फील केलं पाहिजे, तर ते साठवून राहणारे प्रोग्राम असल्यासारखा कॉम्प्युटरचा हा तयार होऊन शरीरात जातो. आणि दुसरा ग्लास मग भरून ठेवायचंय, ओंकाराला ऐकवायचंय, omkar त्याला ऐकवायचे त्या पाण्याला. आणि ओंकाराचे व्हायब्रेशन पण खूप सुंदर पाण्याला काय काय देतात.
आणि हे पाणी मग थोडंसं अर्ध पिऊन क्लास झाला की अर्ध आपल्या पिण्याच्या पाण्यात पिसळायचे, सर्वांना द्यायचंय. आणि व्हर्टेक्स वॉटर करतो तसं घरच्यांसाठी करायचंच आहे, पाण्यात मिक्सअप करायचंय. किंबहुना हंड्याला सकाळी हात लावून वॉटर अफर्मेशन दिले तरी चालणार आहेत, कारण व्हर्टेक्स काही राहत नाही शिल्लक. व्हर्टेक्स त्याच वेळेला शरीरात गेला पाहिजे. भोवरा, भोवरा, व्हर्टेक्स म्हणजे भोवरा, लक्षात घ्या. तर हा भोवरा पाण्यातच गेला पाहिजे, तो काही साठून राहत नाही, त्यातली एनर्जी काही साठून राहत नाही. ती एनर्जी भोवरा स्पायरल पोटात गेला तरच राहणार आहे. एनर्जी युक्त हे ड्रिंक आहे, शरीराला पूर्णपणे ताजगी ठेवते दिवसभरातून. तुम्ही करून बघा, दोन दिवस केलं नाही ना तर तुम्हाला फरक कळेल. दुपारी झोप येते, आळस येतो, लवकर सकाळी उठत नाही आणि ह्या पाण्याने फरक असतो, तो दोन दिवसात कळायला लागतो. तर आता थोडंसं मी आज दाखवते एक दोन मिनिटाची क्लिप, जे मी खूप पहिल्या आयुष्य बदलाच्या शास्त्रीय सायन्स या पासून तुम्हाला सांगत आहे. हे काही काही टेक्निक जे मी सांगत असते इतर क्लासमध्ये, ते omkar ध्यानात सुद्धा ऍड करते. तर हे बाकीचे क्लासेस करत राहा. आयुष्य बदलाचा तो शास्त्र आहे, अत्याधुनिक शाश्वत शास्त्र. तर तो भाग एक वेबसाईटवरून करायचाच आहे, omkar ध्यान करत आहेत त्यांनी जर केला नसेल तर, कारण त्यात सगळं हे आहे इन्क्लूड आणि ते टेक्निक्स आपण इथे घेतो. तर ते जरूर करा वेबसाईटवर जाऊन. तर मी आता शेअर करते बघा तो व्हिडिओ, त्या मी क्लासमध्ये दाखवलाच आहे कोर्समध्ये, पण आता ज्यांनी कोणी ते केलेलं नाहीये त्यांच्यासाठी मी हे रिपीट करते. तो व्हिडिओ जरा बघा म्हणजे कळेल नवीन लोकांना काय होतं पाण्याने. गेलं, मी काढून ठेवलेलं गेलं काय? <laughs> असं होतं, काही काढून ठेवलं की हे जातच, काय होतं कळतच नाही. हा, व्हिडिओ दिसतोय सर्वांना. तर हा व्हिडिओ आहे बघा, डॉक्टर मसरू ज्यांनी हे सगळं संशोधन केलंय, पाण्याला सूचना देण्याने काय होतं हे त्यांचं संशोधन आहे आणि ते संशोधन आपण वापरतोय. आपण आपल्या क्लासमध्ये बरेच रिसर्च असलेले टेक्निक वापरतोय अत्याधुनिक. ते जाणून घ्या काय. आवाज येतोय का सांगा कोणीतरी? आवाज येत आहे म्युझिकचा?
हो मॅडम.
हो, येतोय.
हा, ऐका, ज्यांना हे माहिती नाहीये त्यांनी ऐका.
मराठीत सांगते ज्यांना इंग्लिश कळत नाही. Does human thoughts and emotions have any impact on water? माणसाचे विचार आणि भावना पाण्यावर काम करतात का? आणि आचार्यजींचं सेशन उद्या मला एक्सपेक्टेड हेच आहे की जलाचं त्यांनी सांगावं आणि जल बिघडलं की विचार बिघडतात. हे रिलेशन आहे बघा, किती सुंदर इथे आपण बघतो की पाण्याला सूचना दिल्या तर पाणी तसंच बनणार आहे आणि जल बिघडलं की आपले विचार आपोआप घरातल्यांचे विचार बिघडणार आहेत. इतकं हे जल महत्वाचं आहे. पाण्याला वेगळ्या वेगळ्या भावना दिल्या. The molecular structure of water change. पाण्याला वेगळ्या वेगळ्या भावना दिल्या. मी आता भावना देत होते तुम्ही हे बघत असताना की शांत समाधानी ऍटमॉस्फिअर क्रिएट होत आहे सगळ्यांसाठी, तुमच्या सगळ्यांसाठी. आणि शांत समाधान हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर ही माझी भावना मी पाण्याला दिलेली आहे. ही भले मी पेल, पण आपण कनेक्टेड आहोत पाणी आणि आपण कनेक्टेड आहोत. सत्तर टक्के पृथ्वीवर शरीरात पाणी आहे, आपणही कनेक्टेड आहोत. मी इथे या पाण्याला काय म्हणणार आहे, तिथे तुमच्या पाण्यात बदलणारच आहे, लक्षात घ्या. हे तुम्हाला कळणार नाही पण आहे. तुम्ही पाणी घेऊन बसला असाल तर ज्या वेळेला आपण हे ऑनलाईन कनेक्शन करतो, मी काय पाण्याला बोलते ते तुमच्या पाण्यात उतरणारच आहे, कारण आपण आता ऑनलाईन कनेक्ट झालेलो आहोत. तर हे लक्षात घ्या, इतकं महत्व असतं. तर इथे म्हटलं the molecular structure of water change. पाण्याला जे इमोशन्स दिल्या तर पाण्याचं जे स्ट्रक्चर असतं ॲटॉमिक ते बदलतं. तुम्ही प्रेमाने बोललात, तुम्ही काहीतरी विचार वाईट करत पिलं तर इथलं पाणी बिघडतं, तसं घरातलं बघ बिघडणारच आहे ना. जसं जल बिघडलं तर विचार बिघडणार आहेत, तसं विचार वेगळे असतील तर घरातलं जलही बिघडणार आहे. दुसऱ्यांच्या मनात सुद्धा तेच घडणार आहे. त्यामुळे आपण जो विचार करतो त्या समोरच्या व्यक्तीबद्दल तो व्यक्ती तसाच आपल्याला अनुभव देतो. आणि आपण बघितलं, आपण विचार बदलले समोरच्या व्यक्तीबद्दल तर तो आपल्या म्हणण्याप्रमाणे वागायला लागतोय. तर बघा हे water has memory, water has memory. Doctor Masaru Moto's Emoto's water experiment, त्यांनी हे सगळं एक्सपेरिमेंटल शोधलं.
लव आणि ग्रॅटिट्यूड दिलं तुम्ही पाण्याला, प्रेम आणि धन्यवाद. प्रेम आणि धन्यवाद हे जगात खूप लोक मोठ्या संख्येने वापरायला लागलेत, कारण त्यांना वेगळे वेगळे चमत्कार भासतायत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते सारखं लव द्या, लव द्या, प्रेम द्या, प्रेम द्या, ग्रॅटिट्यूड द्या, ग्रॅटिट्यूड द्या, छोट्या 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 गोष्टीतनं. तर हे तुम्ही महत्व जाणून घ्या. पाण्याला दिलं तर हे स्ट्रक्चर असं दिसलंय बघा, किती सुंदर छान स्ट्रक्चर दिसलं. पाण्याला प्रेम दिलंय, प्रेमाने बघितलंय पाण्याकडे, कृतज्ञता व्यक्त केली. इव्हिल म्हणजे बघा आपण म्हणतो ना वाईट आणि कसला तरी विचार आहे, कोणाबद्दल तरी रागाने विचार करतोय, नको बाबा, <laughs> sorry, reverse, cut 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 cut. छान प्रेम दिलंय, सुरक्षता दिलीये, समाधान दिलंय, शांती दिली. पण काय झालंय बघा, स्ट्रक्चर मगाचं सुंदर असं झालंय बघा. You disgust मी, तू मला काय केलंयस, राग आहे कोणाबद्दल मनात, बघा काय झालं. Thank you, किती सुंदर थँक्यूचं स्ट्रक्चर आहे. इटर्नल म्हणजे बघा शाश्वत सत्य, काहीतरी गोष्ट आपण छान इटर्नल जे सत्य आहे, ट्रू आहे. बघा, म्हणून आपण रोज देतो देतो हे सुखी, समाधान, शांततेत, सिम्फोनी, आपण हार्मोनियस आहोत. किती सुंदर स्ट्रक्चर पाण्यात तयार झाले. हेवी मेटल म्युझिक, जास्त मेटल असलेले काही फ्रिक्वेन्सी असतात म्युझिकच्या. What if Pluto hits the earth, watch here. तर पुढचा व्हिडिओ आहे. तर हे कळलं तुम्हाला? आता हे काही इंग्लिश कळतं का पाण्याला? पाण्याला इंग्लिश नसतं कळत. पाण्याला इंग्लिश कळत नसतं. पाण्याला काय कळतं? भावना कळतात, भावना. की बाबा लवच्या भावना, अबंडन्सच्या भावना, ग्रॅटिट्यूडच्या भावना, या पाण्याला भावना भावना कळतात. तर हे आहे, शब्द नाही, शब्दांचे व्हायब्रेशन्स कळतात. त्या शब्दांनी आपण ज्या शब्द देतो त्याच्या भावना ज्या असतात त्याचे व्हायब्रेशन्स पाण्यात उतरतात. मग लँग्वेज नाही आहे तर फिलिंग्स, इमोशन्स आहे. म्हणून नुसतं बडबडून काय उपयोग नाही, भावना उतरल्या पाहिजेत. चला, करायची आहे वॉटर थेरपी आपल्याला. दोन टेक्निक्स आपण घेतो आणि हे सदैव कुठल्याही क्लासला जॉईन होताना आपण घेत असतो. ह्याचे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. Vihangam टेक्नो होलिस्टिक ऑर्गनायझेशन या चॅनलवर आहेत, sudarshan pyramidच्या या चॅनलवर आहेत. हे आहे NGO, हे आहे माझं स्वतःचं प्रायव्हेट आमचं. तर हे थोडंसं वेगळ्या दोन गोष्टी आहेत. आणि मी जे ध्यान प्रकार घेते, मी जे काही सेशन्स घेते ते हे ह्याच्यात ट्रान्सेंडिंग consciousness म्हणजे जे चेतन आहे ते वाढवण्याचं आपलं ब्रीद वाक्य आहे sudarshan पॅराडाईजचं, की चेतनेच्याही पलीकडे, मानवी चेतनेच्या पलीकडे कोर्स झाला तर चेतनेच्याही पलीकडे आपल्याला जायचंय, सुपर consciousness, सुपर चेतनेकडे जायचंय. हे sudarshan pyramidचं म्हणजे मी काय डिझाईन करते, सेशन घेते. हे vihangamचं ecstasy for body mind soul spirit, जे सगळे आपण वेगळ्या वेगळ्या शिक्षकांकडनं शिकतोय, काय करतोय, तर या सगळ्या गोष्टी आहेत. चला आता वॉटर थेरपी करायची आहे. वर्टेक्स करून घ्यायचा, भोवरा तयार करा. चला आपण निरोगी, निरामय, नित्यानंदी आहोत सर्वजण. आता जे जे सेशनला आहेत त्यांना खूप खूप मॅजिकल ऊर्जा मिळत आहे आज या पाण्यातून. आणि जे काही आपण ध्यान करणार आहोत ते मॅनिफेस्ट होणार आहे. ध्यानात जे काही आपण व्हिज्युअलाइज करणार आहोत, जे काही संकल्प सोडणार आहोत तो उद्या रात्री साडेनऊच्या आत पूर्ण होणार आहे. धन्यवाद अमृतमय जला, धन्यवाद, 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 खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. तर चला आता आजचं सेशनचं आपल्याला फायदे बघायचे omkarाचे, बऱ्याचदा घेतलेले आहेत. हे व्हिडिओ नक्की बघा. आणि omkar ध्यानाचा कोऑर्डिनेटर मी आज टाकते ग्रुपवर. दीपाली मॅडम तुम्ही मला सांगा कोणाला करायचं, आणि त्या व्हॉलेंटियरनी, कोऑर्डिनेटर तर दीपाली मॅडम आहेत. हे बघा आता vihangamच्या सगळ्या कार्यक्रमाचे कोऑर्डिनेटर दीपाली पाटील मॅडमला केले. आणि कोर्स वाईज आपण व्हॉलेंटियर म्हणू त्याला, की एक एक कोर्स कोणाकोणाला व्हॉलेंटियर, तर कोणाला इच्छा आहे त्यांनी टाका हो दीपाली मॅडमकडे आत्ता लगेच की इंटरेस्ट आहात. आणि omkar ध्यान तुम्ही कोऑर्डिनेट कराल नेहमीच. तर कॉ-, कोऑर्डिनेशन ध्यानाचं omkar ध्यान प्रोग्रामचं करायचं म्हणजे आत्ता हम्म, काय सांगणार होते मी, omkarाचे फायदे व्हिडिओ कोणीतरी टाकावे. ते जे काही आहेत आपले omkar ध्यानाचे नंबर घातलेले आहेत sudarshan pyramidवर ध्यान ध्यानाचे एक अकरा बारा तेरा व्हिडिओ आहेत, ते कोणीतरी व्हॉलेंटियर जे होईल त्यांनी टाकावेत, नाही तर कोणीही टाकावेत किंवा व्हॉलेंटियरनी त्या व्यक्तींना सांगावेत. आणि vihangam कम्युनिटीवर मी जेव्हा omkar ध्यानाचे सेशन घेते, अ, काही सांगते, ते रेकॉर्डिंग मी बऱ्यापैकी करते, तर ते पण व्हिडिओ एकत्र करावेत.
आणि ते पण टाकावेत. आणि हे फायदे बाकीचं काय काय omkar रिलेटेड सगळ्या नवीन साधकांनी बघून घ्यावं. तर ह्याच्यामध्ये omkar ध्यानाचे आज आपण फायदे बघतो. omkar म्हणून आपल्याला काय होतं, तर इथे हे सगळं मी सांगून झाले. ब्रेनमध्ये सगळं काय काय होतं ते सांगून झाले. मी आज रिपीट नाही करणार. सेरेब्रल कॉर्टेक्स किंवा hypothalamus, pineal gland, pituitary gland हे सगळं सांगून झालेलं आहे. आज मला सांगायचं आहे नर्व्हवर. ही जी व्हॅगस नर्व्ह आहे ते काय महत्वाची आहे, कारण बऱ्याच जणांना आपल्या साधकांना प्रॉब्लेम सुरू आहेत वाटतात थोडे, म्हणून मी म्हटलं हे फोकस करू. ओमकाराने काय होणार आहे, कारण आपल्याला जर कळलं ओंकाराने हे होतं, आपण संकल्प सोडला तर तो सिद्ध होतो, फायदा होतो. तुम्हाला मी आज टाकलंय काय माझे संकल्प सिद्ध झालेत, तुम्ही जरा त्याला प्रेम देत चला, व्हायब्रेशन देत चला. म्हणजे त्याच्याबद्दल काही लिहायचं नाहीये, पण इमोजी टाकत चला आणि इमोजी टाकताना व्हायब्रेशन सोडा की मॅडम सारखे आमचेही सगळ्यांचे संकल्प पूर्ण होत, असं म्हणून ते करायचं. काय कम्युनिकेशन आपण करतो ना, ते व्हायब्रेशन सोडून करायचं कम्युनिकेशन. अशी पद्धत जर तुम्ही स्वीकारली ना आता, तर तुमच्या कम्युनिकेशनचा हजारो पटीने फायदा तुम्हाला होणार आहे आणि इतरांना होणार आहे. हे सगळे टेक्निक शिकायचे आता. तर काय काय फायदे होतात तुमचे? स्टिम्युलेट the cerebral cortex, हे सगळं झालं. सेरेब्रल कॉर्टेक्स ब्रेन मधले सगळे फायदे झाले. आता calms the hypothalamus and pain receptors. Hypothalamus आपण बघितलंय. हो, मला दिवसभर खोकला येत नाही. मला कशा सेशनला आला ना आत्ताच्याही सेशनला आला, काय भानगड आहे? हो का बोलल्यामुळे येतोय? पेन रिसेप्टर्स, ज्या काही पेन असतात त्या ओंकाराने थांबतात. आणि आपण वही घेऊन बसा बरं का, आपण टेक्निक शिकवले omkar म्हणताना त्या दुखऱ्या भागावर omkar सोडायचा आहे, व्हायब्रेशन सोडायचे. मला काही अनुभव आले नाही त्याचे, म्हणजे तुम्ही विसरून जाता टेक्निक करता करता. तर ओंकाराचं पूर्ण त्या फोकस होऊन भागावर गुडघा दुखतोय, तर गुडघ्यावर फोकस करून ओंकाराचे व्हायब्रेशन गुडघ्यावर सोडायचे. शैलजा मॅडमनी पण हे सांगितलेलं आहे, मी पण सांगितलेलं आहे. कोण करतंय माहिती नाही, अनुभव काही आले नाही. तर सर्व प्रकारच्या पेन्स थांबणार आहेत. स्टिम्युलेट्स the व्हॅग्युज नर्व, हे बघायचं. तर व्हॅग्युज नर्व फार महत्वाची आहे शरीरातली. तर हा जो ब्रेनचा ऍक्च्युअली इथून असते ती, ही बघा अशी इथे मानेच्या इथे ब्रेनचा जो बेस आहे खालचा, तिथून मानेपासून ती जाते. तर इथे बघा ही, आणि सर्व ठिकाणी ती फिरती मेन. ही नर्व खूप महत्वाची आहे, वॅगस नर्व. तर ते बघू पुढे, इथे सांगून घेते या चित्रावरून. Allows brain waves to produce more alpha theta waves. आता ब्रेन जो आहे, आपण जे बघितलं हायपोथॅलॅमस, पिट्युटरी संपूर्ण व्हायब्रेशन्स करतो. समुद्रात जशा लाटा क्रिएट होतात तशा ब्रेन मधल्या जो काही लिक्विड असतो त्याच्यामध्ये लाटा तयार होतात. हे सगळं आपण बघितलं. पण more alpha and theta waves, alpha waves आपण काय करतो तर मॅनिफेस्टेशन करतो. ब्रेन अल्फा वेव्ह मध्ये गेला की मी त्याला नाव म्हणते सबकॉन्शियस फ्रिक्वेन्सी मध्ये गेला. आणि आपण आयुष्य बदलाच्या सायन्समध्ये बघितलं की अल्फा फ्रिक्वेन्सीमध्ये लिपची एक्झरसाइज करून आपण दहा मिनिटांनी मग ब्रेनला नेतो. पण इथे ओंकाराने अल्फा वेव्ह आपोआप प्रोड्यूस होतात. म्हणून तुम्ही उद्यापासून लिहून घ्या, उद्यापासून omkar ध्यानाचा सेशन करताना जेव्हा जेव्हा omkar म्हणता, जेव्हा जेव्हा omkar ध्यान करता, त्यावेळेला तीन बोटाचा प्रोग्राम सुरू करा. ही तीन बोटं मी जेव्हा जेव्हा चिटकवते तेव्हा तेव्हा मी अल्फा ब्रेन फ्रिक्वेन्सीमध्ये जाते हे म्हणत राहायचं सतत. omkar म्हणत नसाल तर, omkar म्हणत नसाल तर तुम्ही ज्यावेळेला असं ध्यान करता किंवा omkar म्हणता त्यावेळेला एक विचार सोडून द्या, अल्फा फ्रिक्वेन्सीत जाते असं करून बसलं पाहिजे ना त्यावेळेला. आणि बसलं मी omkar म्हणून अल्फा फ्रिक्वेन्सीत जाते. जेव्हा जेव्हा आपल्याला काय हवंय, तीन बोटं चिटकवली की अल्फा फ्रिक्वेन्सी हवी. मग ते करताना मध्ये मध्ये म्हणा, ओंकाराच्या पॉजला म्हणा, फार तर दुसरा omkar म्हणताना म्हणा, दोनदा तीनदा म्हणा, जास्त म्हणायची गरज नाही. अकरा omkar म्हटले तर अकरा म्हणायची गरज नाही, पहिल्या एक दोनला म्हणा. मी ही अशी तीन बोटं चिटकवले की अल्फा ब्रेन फ्रिक्वेन्सीत जाते, म्हणजे ओंकाराने जातो आपण. हे बघा, प्रोड्युसेस अल्फा थिटा सुद्धा, म्हणजे थिटाच्या अल्फाच्याही पलीकडे.
कमी झालं ते.
सात ते चौदा काय झालं, सात ते चौदा म्हणजे अल्फा, आणि सात पेक्षा खाली म्हणजे रॉक्झी मॅडम.
तो फॅन बंद कर हा.
काय झालं रॉक्झी मॅडम, काय झालं? सात ते चौ
काही नाही मॅडम, थोडी तब्येत बरी नव्हती माझी.
अहो पण अनम्यूट ठेवायचं का मग, तब्येत नाही बरी तर. तर सात ते चौदा म्हणजे अल्फा आणि त्याच्या खाली म्हणजे थिटा. तर थिटा म्हणजे पूर्ण खूप शांतता मिळते. तर हे ओंकाराने होतं. Stimulates your higher cortical functions of pineal pituitary gland after consciousness to create a new reality. बघा, अल्टर अल्टर consciousness, चेतनाच बदलवतो omkar Dhyan to create new reality. हे काय, म्हणून तर मी मॅनिफेस्टेशनची जोड ओंकाराला दिली आहे की नवीन रियालिटी क्रिएट होतीये. लक्षात घ्या. मग नवीन रियालिटी तुम्ही म्हणताय का तिथे?
तर ते बघा. तर आता हे आपण वॅगस नर्वचं बघू काय. ही नर्व अतिशय महत्वाची आहे. आपल्या या नर्वमुळे जे काही सगळ्या नर्वचं कॉम्प्रेशन असतं ते सगळं कंट्रोल होतं, मसल्स कॉम्प्रेशन्स. आणि इथे ह्याच्यावर जर कॉम्प्रेशन आलं, टेन्शन आलं या वॅगस नर्ववर, बघा ही ही इथून होते डोक्याच्या मागून, आणि ही नर्व महत्वाची. आणि हे जर कॉम्प्रेस झाली, आपण कसंही झोपतो ना, एका साईडला झोपतो, काहीतरी असं जोर देतो, मग या नर्व्सला कॉम्प्रेशन टेन्शन येतं. आणि हे माइल्ड बघा झालेले, मॉडरेट झालेले, सिव्हिअर झालेले, आणि मग यामुळं बरेच प्रॉब्लेम शरीरात होतात. कारण हे हृदयाला सुद्धा एक ट्रिगर करत असतं. म्हणजे सगळ्या मसल्स नर्व्सचं फंक्शनिंग या मेन ने नर्व्सवर अवलंबून आहे. इतकं हे महत्वाचं आहे. तर बघा, vagus nerve starts from medulla oblongata, म्हणजे बेस ऑफ the brain, इथून स्टार्ट होती ती. Base of your brain. These nerves control the muscles and vessels in your neck. म्हणजे पूर्ण व्हेसल्स असतात प्रत्येक पेशीमध्ये, मसल्स आहेत, त्याला संपूर्ण कंट्रोल याचा असतो नेकमधल्या आणि खाली सुद्धा. आता बघा काय होतंय. Outside the brain the vagus nerve connects and distributes nerve branches. म्हणजे मेन चार पाच ब्रँचेस ज्या नर्व आहेत त्याला सुद्धा ही कंट्रोल करते. Most of these nerve fibers nerve fibers supply nerve impulses. म्हणजे नर्व्स मध्ये जे आपले फायबर्स असतात किंवा आपण म्हणतो ते जे फायबर्स असतात ते इम्पल्सेस देतात नर्व्सला. Your local connective tissues, blood vessels and organs, directing them as to what they should do. म्हणजे ऑर्गननी, अवयवांनी काय करायचंय, या नर्वच्या ज्या काही ब्लड वेसल्स किंवा टिश्यूज आहेत, नर्वच्या इम्पल्सेस आहेत, नर्व फायबर्स आहेत, त्या त्या अवयवांनी काय करायचंय हे सगळं या नर्व व्हॅग्यू नर्ववर अवलंबून असतं. आणि omkar आणि काय होतं व्हॅग्यूज नर्ववर बघा, स्टिम्युलेट होतं, स्टिम्युलेशन होतं. जसं ब्रेनमध्ये स्टिम्युलेशन होतं तसं मेन नेकच्या पोर्शनमध्ये सुद्धा स्टिम्युलेशन होतं. आणि आपण बघितलं की थायरॉइड कमी होतो, गोड आवाज येतो, बोलणं क्लिअर होतं, गाणं आता मॅडमनी आपल्याला म्हटलेलं आहे की त्यांचं गाणं छान यायला लागले, गळा रिकामा होतो. अजून एक आपण बघितलं आपल्या साधकांच्या नातेवाईकांना बोलणं क्लिअर करता यायला लागलंय, जे आधी होत नव्हतं, आपल्यामुळे नाही पण दुसरीकडनं, पण ओंकाराने झालं. तर हे फायदे आपण बघितलेत. तर ब्रीदिंग बघा <clears throat> काय होतं, vagus nerve branches in the lungs, फुफ्फुसामध्ये ज्या कॅव्हिटीज आहेत त्या कंट्रोल ब्रीदिंग करतात आणि they coordinate the rhythmic movements of your diaphragm and rib cage muscles.
म्हणजे ब्रीदिंगमुळे जे काही लंग्स मधले फंक्शनिंग होतात, पडदे असतात, त्यांचं आकुंचन प्रसरण जे ब्रीदिंगला लागतं, हे सुद्धा व्हॅग्यू नर्वमुळे होतो. गॅस्ट्रो इंटेस्टाईल फंक्शन्स, पोटाचं जे काही बाउल मुवमेंट्स आहेत, पोट साफ होणे आहे, त्याला सुद्धा जे काही कॉन्ट्रॅक्शन्स प्रसरण लागतं, ते सगळं या व्हॅग्यू नर्व्हमुळे होतं. म्हणजे ओंकाराने किती किती स्टिम्युलन्स होतं. कार्डिओव्हास्क्युलर फंक्शन सुद्धा, हार्टचं फंक्शनिंग, ब्लड प्रेशर. आपल्याला असं वाटतं की नुसतं शांत करतो omkar, नीट झोप लागते, असं काही नाहीये. हे सगळं बॉडीमध्ये फंक्शनिंग रिदमेटिक सुरू व्हायला लागतं. Muscular contractions, fibers, heart rate rhythmic व्हायला लागतं. Vagus nerve regulates your heart rate. Heart beats जे आहेत, आपण जे म्हणतो श्वसनाचं, आपण बघतो श्वसनाचा रेट किती कमी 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 व्हायला लागलाय, पण त्यामुळे हार्ट सुद्धा फंक्शनिंग चांगलं होणार आहे, लंगचं सुद्धा फंक्शनिंग चांगलं होणार आहे, ब्लड प्रेशर नॉर्मल होणार आहे. Force of contraction in the heart muscles, other in involuntary functions. Vagus nerve sends sensory and motor fibers to various tissues. Skin related relay receptions असतात. स्किनचं काय आपल्याला जे काही फील होतं ते चांगलं व्हायला लागतं, सॉफ्ट होते, स्मूथ होते. <clears throat> बघा, इंटेस्टाईन मधलं सुद्धा आणि नेक मधलं सुद्धा. And these nerve branches control coughing, sneezing, salivation, swallowing and vomiting. म्हणजे आपल्याला सर्दीचे काही आजार असतील, <clears throat> खोकल्याचे काही आजार असतील, लाळ वगैरे काय होतं, वोमिटिंग काय होत असेल, हे सगळं कंट्रोल होणार आहे ओंकाराने. तर हे फायदे आपण बाकीचे सगळे डिटेल बघितले, त्याचे सेशन्स असतील, ते आज कोणीतरी व्हॉलंटरी व्हॉलंटिअर ग्रुपवर टाकतील. चला, क्विक ध्यान करूयात. मी जसं आता ध्यानात सांगितलं आज कसं करायचंय, ध्यान मी रेकॉर्ड करत नाहीये. दुसरं मी एक मिनिट हे रेकॉर्डिंग सुरू केलं होतं का नाही काय माहिती.